तुम्हाला रितसर वकिलात आहे का?
ते चालतं. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे तर ते चालतं.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, बोला.
तुम्ही नका उगाच विनाकारण हायपर नका हो, काही होत नाही त्याला.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे. आमचा दुसरा पंचनामा सुरू आहे. नाही नाही, कपड्याचा.
असू द्या ना, तो थोडीच रेकॉर्ड करतोय आम्ही.
हां, एक याच्यात NC दाखल झालेली आहे, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच घटनेच्या अनुषंगाने आता तुम्हाला ह्याला हां, नाही नाही नाही, त्यालाच मग आहे का?
त्याच्यामध्ये एक तर 50,000 कसं लिहिलं मला ते सांगा. आणि ऐका ना, एक गोष्ट लक्षात घ्या, मी इथून गेलं की परत ह्यांचं मनोबल खचेल.
हां हां, मग ह्यांना हां, एक मिनिट मला बोलू द्याल का?
माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे साहेब, याला तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे.
एक मिनिट मला बोलू द्याल का?
ऑलरेडी उशीर झालाय 5 दिवस.
एक मिनिट बोलू द्याल का?
हं.
पंचनामा नुकसान आपण नाही ना सांगू शकत शेतीचं. पंचनामा झाल्यावर गुन्हा दाखल झाला असता, परंतु त्यांना त्यावर तक्रार पाहिजे होती म्हणून NC दिलेली आहे.
हरकत नाही,
तर याच्यात सोल्युशन काय, उद्या NCचे परमिशन, NCचा तपास करायला आपण कोर्टाकडनं परमिशन करू. त्याच्यात मग त्या तपासामध्ये हे जे पंचनामा आहे, हा पंचनामा जो आहे, हा जो शेतीचा पंचनामा केलेला आहे ना, तो पंचनामा त्याच्यात सामील करू नये का, त्याच्यात सेक्शन वाढ करून गुन्हा दाखल करून टाकू, गुन्हा करून टाकू.
त्यांच्या जीवाला बी धोका आहे ना. तुम्ही काय, मी काय म्हणत आहे, पण त्याला वेळ लागत आहे ना.
नाही हां,
वेळ लागल्या हे मी काय सांगत आहे तुम्हाला, मुळातच हा जो शेतकरी आहे घाबरतोय.
हो हो हो, बरोबर बरोबर.
काय घाबरतोय कशासाठी? याला धमक्या येत आहेत की तू काही करू नको, नाही तर
नाही, तुम्हाला ते त्या बाबतीत धमकी जर कोण देत असेल त्याची तक्रार वेगळी देऊन द्या तुम्ही, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, पण मुळातच आता ते ना सगळे पहिलेच काही कारवाई नाही, परत कसं गुन्हा दाखल करतील कोणावर ते?
हां हां हां, ह्याच्यात बघा कसं झालं आता, ही गोष्ट कशी झालेली आहे, पहिले अदखलपात्र गुन्हा दाखल झाला, बरोबर आहे का? मग ह्याच्यात आता एका हां, नाही नाही नाही, त्या दिवशी हे बघा आता मी हां हां हां
सर, अदखलपात्र नव्हता तो. हा मुळातच हा अदखलपात्र नव्हता. कोणीतरी याच्या एक आता समजा माझ्या शेत आहे, माझ्या शेतामध्ये कोणीतरी तिराईत माणूस येऊन माझ्या पिकावर तणनाशक फवारतय, तो दखलपात्रच असायला पाहिजे, अदखलपात्र नाहीच आहे.
हां, एक मिनिट, आता एक सेक्शन आहे, त्यांना पुस्तक आणा बघा. हे कसं आहे, ह्याच्यानुसारही चालावं लागतं ना आम्हाला. एक मिनिट दाखवतो ना, असं नाही आपण कसं डायरेक्ट करणार.
नाही, तुम्हाला ते सांगत आहे, पण आमचे बघा ना, आमची तळतळ बघा ना, विचार करा ना तुम्ही, काय काय वेदना होत असतील त्याला.
24 ह्याचे कुठे 24 मगाशी काढलेलं कोणाला तुम्हाला प्रोसिजर सांगतोय, तुम्ही जे म्हणाल ना तेच होणार आहे, पण ते प्रोसिजर वाईज कोर्टाला पत्र देऊन करावं लागतं.
नाही, ते असं म्हटल्यावरती काही होणार नाही साहेब, सिम्पल.
नाही तसंच होणार. या ना, या ना, तुम्हाला मला फोन करा उद्या वाटल्यास, बघा इथे आता आपण जे इकडे बसा ना, हे काय आहे, आपण 324(4) लावलेलं आहे, बरोबर?
काय नाही आहे ना. हा. हम्म, हम्म, हम्म,
आगळीक करून 20,000 रुपये, परंतु 2 लाखा रुपयापेक्षा कमी जर नसेल, कमी नसेल इतक्या रकमेपर्यंत हानी किंवा नुकसान घडवून आणणे हे काय आहे अदखलपात्र आहे.
हम्म. आता शेतकरी स्वतः म्हणतायत की आम्ही 10-11 लाख सांगितलं, त्यात 50,000 निघाले.
ऐका. हां हां, मग ही गोष्ट 10 आणि 11 लाख कधी कळली, जेव्हा फॉरेन आमचा कोणाचा पंचनामा झाला त्यावेळेस पंचनामा नव्हता ना झाला.
नाही, ते तेव्हा पण म्हणत होते जेव्हा NC दाखल होत होते. असं नाही साहेब, ऐका, त्यांचं मनोबल खचून देऊ नका, बाकी काही असं.
नाही नाही, कृषी अधिकाऱ्याचा पंचनामा, मग त्यांनी थांबायला पाहिजे होतं त्यावेळेस, 1-2 दिवस थांबले असते ना तर पंचनामा झाल्यावरती आपण गुन्हा दाखल केला असता. नुकसान आम्ही ठरवू शकत नाही ना किती झालं किती नाही. आता आपल्याला कळलंय ना नुकसान किती झालंय, ते आपल्याला सेक्शन हे वाढवायचं. बघा हे बघा 324(5) काय दखलपात्र आहे, मग हेच आपल्याला कोर्टाकडनं परवानगी घेऊन उद्या हे सेक्शन सामील करायचं उद्या.
आता काय करावं लागेल?
ते मग हे हा मग आम्हाला आज काय करा, पंचनामा द्या.
ते हे बघा, ते आज इथून गेले ना, सिंपल. आज ते इथून गेले का ते उद्या ऐका ना, उद्या तुमच्या दाराला बी येत नाही, तर ते तसंच खुडून खुडून तसंच जगणार आहे.
नाही नाही, यांचा नंबर यांचा नंबर घ्या, यांचा नंबर घ्या, नाही तर मला फोन करा, मला फोन करून बोला, मला डायरेक्ट फोन करा.
तर सिंपल गोष्ट आहे. अहो मी काय सांगते, ते इथून गेले का त्यांचं मनोबल परत खचणार आहे. मी तुम्हाला काय सांगतो, एखाद्या माणसाला आम्ही धीर देऊन इथं आणलंय की दखलपात्र गुन्हा होईल म्हणून.
नाही नाही, आम्ही बोलून घेतो. गावातलं कोणीतरी आहे का? तुम्ही गावात कोण सोबत कोण राहता त्यांच्या? हा हा, तुम्ही या ना.
सोबत परत कोणालाच यायला इथं टाइम नसतंय.
असे कसं टाइम नसते यार, स्वतःचं नुकसान झालं टाइम नसतं त्याला.
प्रत्येकाची कामं आहेत ना साहेब, असं थोडी म्हणतात.
आम्ही सकाळपासून आहे बघा, आम्ही एका गुन्ह्यात तपास करतोय सकाळपासून.
त्यांना कसं सांगू शकतो आपण या म्हणून?
आता मी दिवस 8 वाजल्यापासून येते पोलीस स्टेशनला. असं कसं टाइम नसतंय? आपल्यासाठी स्वतःसाठी टाइम काढावाच लागतो.
त्यांचा विषय नाही, ते वेगळे येतं, त्यांचं काहीच वेगळे, त्यांचं नाही नाही, त्यांचं गाववाली माणसं कवर मागे राहतील ना, प्रत्येकाला आपापलं काम राहतं.
हा नाही, वेळ ते म्हणतायत ना, टाइम नसतो म्हणतायत. जी
तुम्ही आज करू शकत असाल तर बघा, आणि करावंच लागेल तुम्हाला.
नाही नाही, हे बाय प्रोसिजरच आहे. तुम्हाला मी जे सांगितलं ना, आज काय करा तुम्ही, पंचनामा त्यांच्याकडे द्या आणि त्यांचं एक स्टेटमेंट घ्या की आज आज रोजी पंचनामा कोणत्या दिवशी झालाय, गावात दुसरे कोण दोघं तिघं असतील त्यांचे स्टेटमेंट घेऊन घ्या की पंचनामा झालाय.
आहेत की गावात दोघं आहेत की.
हा, आणि उद्या कोर्टाला पत्र देऊन ते सेक्शन 324(5) वाढवून घेऊ आपण.
आता का वाढवता येत नाही? कारण पंचनामा आहे ना 1 लाखाच्या वरचा, पंचनामा आहे ना 1 लाखाच्या वरचा.
आहे काय काय कोर्टाची परवानगी घ्यावी लागते. सुरुवातीला असेल ना, NC असेल दाखल, नाही नाही, कोर्टात तपास करायचा असेल ना, परवानगी घेऊन कोर्टाला माहिती देऊन पुन्हा मग सेक्शन वाढवावं लागतं आणि मग तपास.
हे अवघड होऊन जाईल ऐका ना, ज्या शेतकऱ्याला
कोर्ट काही हे नाही करत, तपास करावाच लागतो.
प्रत्येक गुन्ह्यात कलम वाढीसाठी कमीसाठी कोर्टाची परवानगी लागतेच.
कोर्ट परवानगी देतेच परवानगी त्या गोष्टीत, पण कोर्टाला आम्हाला हे दाखवून द्यावं लागेल, निदर्शनास आणून द्यावं लागेल की नुकसान हे आज पंचनामा झालेला आहे. आज झाले का कोणत्या तारखेत झालाय? कालच्या तारखेत. हा, कालच्या तारखेत पंचनामा झालेला आहे आणि नुकसान जे आहे NC दाखवलेल्यापेक्षा जास्त अधिक प्रमाणात नुकसान आहे.
कालच्या तारखेत झालं,
मग त्यात ते दखलपात्र सेक्शन मोडत असल्याने आम्हाला तपासाची परवानगी
मग त्यांचा आज अर्ज लिहून घ्या ना की आमचं असं असं नुकसान झालेलं आहे, त्याचा पंचनामा झाला.
चालेल ना. नाही, अर्जापेक्षा आहे का,
ते पंचनामा दोन तारखे पंचनामा घेऊन दोन तीन स्टेटमेंट म्हणजे गावातले.
अर्जापेक्षा आहे का त्यांचं स्टेटमेंटच घेतलं ना की काल रोजी, हा ते विषय, हा विषयच क्लिअर होऊन जाईल.
हा स्टेटमेंट घेऊन घ्या.
आज त्यांचं स्टेटमेंट घेतलं की काल पंचनामा झालेला, एवढं एवढं नुकसान सांगितलेलं आहे, अजून कोण गावातले एक दोघं आहेत त्यांचं स्टेटमेंट घेतलं उद्या
स्टेटमेंट
होय साहेब, त्यांच्या घरापाशी एक मेडिकल आहे,
पटून टाकायचं.
आणि त्यांच्या जीविताला धोका आहे, अज्ञात व्यक्तीकडूनच धोका आहे, अशी पण एक
त्याच्यात CCTV camera आहे, ती चेक करायचं नाही, अर्जंट लावा फक्त.
ठीक आहे, ते स्टेटमेंट घेऊन घेऊ, चालतंय, काय घेतो घेतो.
दाखल करून घ्या, कारण की ते स्टेटमेंटमध्ये पण ते घ्या, कारण की ते वैयक्तिक घाबरले. त्यांची बायको जी आहे ते ढसा ढसा रडत आहे, 3 दिवस झालं जेवले नाही म्हणतात जेव्हापासून असं झालंय.
नाही नाही नाही, बरोबर आहे ना. नाही नाही, घेऊन घेतो, बिलकुल घेऊन घेतो. मला फोन करा वाटलं नाही झालं ना मला फोन करा, माझा नंबर घ्या.
नाही, मी तर आहे कायम पाठीशी, मी खूप दूरचा नाही, तशीच काही अडचण नाहीये, तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आमचा.
हा नाही नाही नाही, नाही झालं तर मला फोन करा, मला एनी टाइम फोन करा.
पण आमची फक्त एकच अपेक्षा आहे की बाबा लवकरात लवकर कारवाई व्हावी, त्याच्यासाठी आमचा एवढा आटापिटा आहे.
नाही नाही, बिलकुल होणार. उद्याच पाठवून देतो, रिपोर्ट पाठवायला लावतो.
आणि तुम्ही पण एकदा भेट देऊन बघून आलात तर अजून त्यांना मनोबल भेटेल, पाठबळ भेटेल साहेब.
हो हो, काही प्रॉब्लेम नाही.
त्यांचं स्टेटमेंट घ्या साहेब.
घ्या, घ्या.
धन्यवाद साहेब. आणि नाही,
माझा पंचनामा
नाही, नाही, मॅटर विषय काय?
मी काय सांगायचं, मी हे बघा, मी नेता नाहीये किंवा मी स्टंटबाज पण नाही.
माझा पंचनामा झालाय.
माझं फक्त हा शेतकरीच नाही, महाराष्ट्रातले 25 लाख लोक जोडले गेले. आम्ही कधीच कधीच कोणावर
तुम्ही किती लोक आले? 5-7 लोक आले. तसे 5-7 लोक बाहेर थांबलेले आहेत, त्यांचा पंचनामा चालू आहे.
नाही, बरोबर आहे, पण त्याची परमिशन आहे म्हणून बोललो बस, बाकी काय नाही.
आपण बी मुलाच्या नाही की आपण शेतकरी आपली, आपण बी शेतकऱ्याचं मुलं आहे, आपण काय आहे का?
नाही, नक्की 100%. मग ते काय काय या माणसाला आधार देणं काम आहे म्हणून आम्ही तुमच्या समोर आहे, बाकी काहीच कारण नाही.
तुमचं अगदी बरोबर आहे.
परस्पर तुम्ही द्यायचे आमचे, तुम्ही काय म्हणता, फक्त नाव सांगा तिथं बोलव नाही.
कारण की मी जेव्हा यांच्या शेतात गेलो ना, परिस्थिती अशी होती, त्यांची बायको अगदी ढसा ढसा रडत होती, 4-5 दिवस अन्न नाहीये. मला सांगा, शेतीमध्ये पीक उभं असतं तर लेकरासारखं जपतो शेतकरी, त्याला आधार कोण देणार?
नाही, बरोबर आहे. तुम्ही आला तुमच्या प्रमाणे काम होईल.
आपलं कर्तव्य आहे ते. नक्कीच.
फक्त थोडं
जर आभारी आहे, आमचं काहीच नाही, कायद्याच्या पुढे आम्ही जाणारी माणसं नाही आहेत. आम्हाला कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करू द्या, आमचं काहीच म्हणणं नाही.
मी उद्या आहे का जे तुम्हाला सांगितले त्याची प्रोसिजर करायचं.
त्यांचं स्टेटमेंट फक्त आपल्याला.
दोन दोन साक्षी तेवढे गावातले कोरफळे आहे की दोन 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 साक्षी आहे दोन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
यांची तर आहे अटॅच करून
म्हणजे काय करायचं म्हणजे ते सेल्फ अटेस्टेड बनेल ना आता, सत्यप्रत नाही होत ना, सेल्फ अटेस्टेडच लागतं.
सेल्फ अटेस्टेड चालते की. नाही नाही, हे आपण काय करा, पत्र द्या आणि आपण यांच्याकडनं हे करून घेऊ.
कृषी विभागात
आणि आम्ही गेलो त्यावेळेस पंचनामा चालू होता, त्यांना बी आणून होतं, त्यांना पण सांगितलं होतं त्या ऑफिसमध्ये होते त्यावेळेस, त्यांनी आणलं नाही असं झालं.
नाही नाही, त्यांना एक परत मागून घेऊ त्यांच्या ऑफिसवर, त्यांच्याकडे असेलच. कन्वर्ट करून होणे कन्वर्ट होऊन जाईल त्यांची, त्यांचीच कन्वर्ट होईल.
दखलपात्र गुन्हा करून आरोपीला अटक व्हावी आणि कडक कारवाई व्हावी एवढीच अपेक्षा आहे.
म्हणजे मालाची किंमत वाढली मला वाटतं, तिथं नुकसानाची किंमत वाढलेली आहे. किती आहे? 5 ते 6 लाख, 5,
10 ते 11 लाख.
तर आता 1 एकर द्राक्ष आहे ना, तेवढंच नुकसान आहे.
10 ते 11 लाख आहे. ते नुकसानानुसार सेक्शन हे होऊन जाईल, वाढून जाईल, दखलपत्र होऊन जाईल.
तेच
काल करून घेतो कारवाई, बिलकुल कारवाई करून घेतो.
विनंती आहे सर, विनंती आहे. आता म्हणजे यांच्याकडून काय लागणार आहे का आम्हाला थांबायला?
त्यांना ते थांबा, आमचे बीट अंमलदार येतील, त्यांचे स्टेटमेंट वगैरे घेऊन 15-10 मिनिटं, 15 मिनिटं तुम्ही आपण गेलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम
किती वेळ लागेल? ठीक आहे, मी आहे बाहेर, आम्ही बाहेर थांबतो, काही प्रॉब्लेम नाही. Thank you sir. असं सहकार्य शेतकऱ्यांना आज एक कारवाई झाली ना, उद्या कोणी हिंमत नाही करणार परत तणनाशक घेऊन शेतकऱ्याच्या बागा फवारणार.
नाही. नाही, काही सहकार्य बिलकुल बरोबर आहे ना, नुकसान खूप केलं ना 1 एकर.
आणि काय म्हणतात ना, मागचे 4 वर्ष हेच घडतंय, आता कुठे ते लक्षात आलंय की कोण करतंय, एवढंच फक्त सहकार्याची अपेक्षा,
त्यावेळेला थोडा प्रूफ गावला, फवारा गावला.
फवार ते त्याच्यामुळेच म्हणलं त्यांना का बोलून नंतर आमचं आमचं कसं आहे जरा त्यांना एक बोलून वगैरे माहिती काढून.
सहकार्याची अपेक्षा. कारण एखादा काय शेतकरी रक्ताचं पाणी करतो आणि शेवटी पदरात येताना काय भेटणार? काहीच नाही. त्यामुळे अपेक्षा
सर, काल आम्ही आलतो तर आम्हाला पायरी सुद्धा चढायला येईना.
हा नाही नाही, असं कसं काय एवढं
भीती वाटायली पोलीस स्टेशनची. कधी आलोच नाही आम्ही. वेळ झाली.
नाही, सामान्य
कसं काय
आता मागे असल्या पिकाचे
माणसाचं तेच प्रॉब्लेम आहे. सामान्य
पोलीस तुमचं पोलिसाशिवाय
नुकसान झाले का डायरेक्ट आलं हे नाही, हा.
आमचं तुम्ही दैवत दैवत तुम्ही आम्ही.
त्यामुळे इथं यायला घाबरायला काहीच म्हणजे घाबरायचं काहीच कारण नाही.
मुळात काय होतं सामान्य सामान्य माणसाचा प्रॉब्लेम एक आहे की बाबा आपल्याला परत काय होईल का, पोलीस परत येईल का तिथं?
100%. काल दररोज किती वेळा म्हणलं, दुसरा सुद्धा नको म्हणलं, दोघं सोबत या म्हणलं, काय सुद्धा कोणाच्या अन्याय होणार नाही, आम्ही पहिल्यापासून बोलतो.
पोलीस कार्य तत्पर आहे, कर्तव्य दक्ष आहे सगळं, पण घाबर मनातली भीती भीती
नाही
बाबा बोला की.
असते कोणाला होती.
आणि प्रत्येक जण इथे येत नाही ना.
येत नाही.
काय होतंय, गुन्हा दाखल करणार का काय करणार?
काय गरजच नाही हो साहेब, आम्ही काय लाखाला माणसं आम्ही.
कशाला येऊ कधी या माणसाने आयुष्यात पोलीस स्टेशन बघितलं नसेल.
पहिलेच 12 इकडे.
आणि कोणीतरी येणार, फवारणी करणार, सगळं संपून टाकणार, आयुष्य बर्बाद होणार.
नाही, मला हे आता आल्या आल्या म्हणले ना 7 ते 8 लाखाचं नुकसान झालंय म्हणले.
बोला की
मी आल्या आल्या तुम्हाला काय म्हणलं, आपण गुन्ह्यात हे करून टाकू, गुन्हा दाखल करू.
हॅलो.
तेवढं फक्त सहकार्य आणि त्यांना
नाही, हे काल ऐका ना साहेब, हे काल झाल्यानंतर आपण लिगल वॉर करू शकतो. हे लिगल झालं होतं काल, त्यांना तर सांगितलंच होतं.
हा हा
नाही नाही, काल काल एनसी दाखल
मग तिकडे चालू
फक्त
होणं योग्य आहे का?
आहे ती
पंचनामा कृषीचा झाला असता ना पहिले, कसं आहे, आम्ही नुकसान आणि कशाने झाले ते आम्ही सांगू शकत नाही.
म्हणजे काय म्हणतात ना, हा
ते दोनच आहे ना,
नाही,
तिथून पण हा म्हणजे
काय झालंय
त्यांच्या
यंत्रणा माहिती
बाग खराब झालाय, उन्हाळ्याला
त्यांच्या हस्ते आपण पंचनामा करून आपल्याला नुकसान कळलं असतं, मग आपण तेव्हाच गुन्हा दाखल केला असता.
हा.
नाही, म्हणजे पंचनामा पुरावा त्यामुळे गरजेचा आहे.
पण हे होणं बाकी, हे पहिले गरज, हा हे गरज आहे पहिले.
ते झालं बरोबर.
आता दहाव्यामध्ये गावाला झालेले लोन
आता फक्त जो आरोपी आहे त्याला तुम्ही लवकरात लवकर पकडा आणि त्याच्यावर कडक कडक
नाही
झालेले आम्हाला गावाला 25,000.
कारवाई. हे बघा, हे कुणापेक्षा मोठं पाप आहे. लेकर काय म्हणतात, आमचा शेतकरी, आमच्या शेतकरी लेकराचं दुखत असेल तर आधी बाग फवारतो, फवारणीला आल्यावर, आणि नंतर लेकराला दवाखान्यात घेऊन जातो.
नाही नाही, बरोबर आहे. पोटावर पाय देणं.
आधी तो लेकराला बघत नाही, पिकाला बघतो. पीक आमच्या शेतकऱ्यासाठी अगदी लेकरापेक्षा मोठं आणि त्याला जर कोणीतरी असं मारत असेल तर खूप वाईट गोष्ट आहे साहेब.
नाही नाही, चुकीचं आहे, ही गोष्ट खूप चुकीची आहे.
कोणी समर्थन कोणी समर्थनच नाही होऊ शकत या गोष्टीचं.
तुमचं कसं आहे, नाही कोणीच समर्थन आणि अशा गोष्टी काय इथे एका आता ह्यांचीच नाही, यापूर्वी झालेल्या आहेत, पण गुन्हा दाखल म्हणजे
नीच प्रवृत्ती ही साहेब, नीच. याला ठेचून काढा एकदा तुमच्या विकृत माणसं आहे ती,
विकृत माणसं.
एकदा रिमांड मध्ये घ्या
समाजकंटक आहे.
हो हो, घेतो घेतो.
रिमांडमध्ये घेऊन योग्य ती कारवाई करा,
आमच्याकडे ना येईल ना होते कोण आहेत काय नाही, ते आम्ही काढतो, आम्हीच काढतो माहिती.
योग्य तपास करून.
हॅलो.
आणि चांगलं
ढेरे साहेब पण म्हटले आहेत की काय दखलपात्र करून त्याला करून
हो हो हो.
हॅलो.
घेतो, तुमच्याकडून पण सहकार्य करा.
नाही नाही, त्याच्यावरती एकदम स्ट्रिक्ट कारवाई करू.
हा,
एक जणाला तशी सजा दिल्याशिवाय दुसरा करणार नाही, नाहीतर प्रत्येक जणच करत जाईल.
काय म्हणतो एकदा
अहो काय करतात, ते औषधाची टाकी रानात असते, पण नुसतं मी जाऊन त्याच्यात 1 लिटर औषध
हा, काय
हो ना.
टाकलं की झालं विषय.
म्हणतो?
आपणच फवारल्यासारखं
चालू
मग
झालं
एकदा
पहिल्या वर्षी तसं
ते.
तसं झालं की पहिल्या वर्षी
मागच्या वर्षी तर ह्यांच्या बागेत
एक दीड तास लागला असेल करायला, किती वेळ लागला?
10-15 मिनिटं.
त्याने थोडं थोडं फवारलंय, पण ते खूप मोठं नुकसान करणार आहे.
10-15 मिनिटात झालं.
आणि मी पहिली द्राक्ष बाग बघितली महाराष्ट्रात जिच्यामध्ये घडांची संख्या अप्रतिम आहे.
बघतो मी आल्यावर आलो. हो.
मागच्या पावसामुळे खूप जास्त नुकसान झाल्यामुळे घड आलेला नाही प्रॉपर, पण यांच्या बागेला खूप चांगला घड आला खूप, पण ते सगळं नुकसान झालं.
गेल्या वर्षी फवारलं, फवारून बी सक्सेस झालं नाही म्हणून 58 रुपयानं सौदा झाला. त्या संध्याकाळी काताड्या वर बल्ली,
हे बघा आता, हे बघा, मला मला सांग, विकृती वृत्ती नीच.
काटाडे वर बल्ली, काय काटाडे त्याला गावल्या. म्हणजे
सौदा झालाय आज, 2 दिवसांनी माल न्यायचा आहे आणि कोणीतरी त्याच्यावर काटाड्यावर मारलं. आणि हे 4 वर्ष झालं सहन करतायत.
जावा.
फक्त आणि फक्त यांना पाठबळ नाहीये, यांना पाठबळ
मागच्या वर्षी तुम्ही आले नव्हते का?
तुम्ही तक्रार जरी दिली असती ना, काय झालं असतं? सापडला जरी नसता, एकदा गावात आम्ही येऊन
भेतात हो साहेब.
तो माणूस पण माणूस घाबरतो ना साहेब.
ते दबाव राहिला असता ना
ह्यासनी पोलीस स्टेशन
सामान्य माणूस पोलीस म्हणलं की घाबरून जातो.
आयुष्यात मला पहिलीच बारी आहे.
आता बी कसं आहे,
या गोष्टीत घाबरायचं नाही, जोपर्यंत आपल्या पोटावरती पाय देतात.
आता बी 20 तारखेला झाले आणि आम्ही 22 तारखेला आलो इथं.
जेव्हा त्यांच्या
2 दिवस बळच आणले जास्त इथं आम्ही.
मावशी म्हटलं की मला लोक म्हणतात
येतच होतो, नकोच म्हणायचं, जाऊ दे, काय कुऱ्हाड घेऊन चाललं होतं बाग तोडायला, नकोच बागच नको आपल्याला म्हणलं होतं. कुऱ्हाड घेऊन 20 तारखेला झालंय, बेते बेते 2 दिवस आले नाहीत, 22 तारखेला आले.
करून टाकू.
आम्ही त्यांची बाग पण उभा करून देऊ, फक्त तुमच्याकडून अपेक्षा आहे की योग्य आरोपीला
नाही, त्यांना आता एक थोडा वेळ थांबा, आपण एकदा त्याच्यातच सेक्शन वाढायचं बघू, नाहीतर मग वेगळा गुन्हा होतो, त्याच्यातच वाढवायचं. त्यांच्या पंचनामा आहेच ना.
2 लाख नाही, 5 होणार. हो, 5 होणार. टेक्निकल गोष्ट आहे. पहिलं ऑलरेडी त्यांचा अज्ञात विरोध गेलेला आहे, फक्त संख्या कमी असल्यामुळे पहिले हे सगळं 427 मध्ये जात होतं. आता नवीन कलमानुसार 1 2 3 4 5 10 लागले त्याच्यात. आता 2 लावलेलं आहे, तर फक्त कलम 5 होणार, वाढ होणार, एवढा फरक बदल होणार.
पण तो दखलपात्र होईल ना.
हो.
तपास करावा लागतो.
तपास होईल ना त्याचा. आणि विनंती आहे की आरोपीला पकडून कडक शासन.
नाही नाही, करून
आम्ही थांबतोच बाहेर.
चालेल.
सीसीटीव्ही चेक केले होत सर काय?
ते मी सांगितलं का त्या दुकानात सीसीटीव्ही मेडिकल मधलं चेक केलं का होतंय, आणि आम्ही गेलो की आम्हाला ते दाखवणार नाही.
यांच्याकडे प्रूफ पण आहे का? बॅटरी कुठली आणली आहे, बॅटरी कुठून
काल आम्ही आलो होतो, आज मी TSO असल्यामुळे दुसरं कोण नसल्यामुळे राहून गेलेलं आहे.
नाही, बॅटरी कुठून आणली आहे, कुणी आणली आहे, औषधं कुणी आणली आहे, ते सगळ्या
दुसरं कुणाला तरी
तरी आपण काल बी नव्हतं, आज बी नव्हतं, तरी मी आलेलो होतो.
गोष्टी आहेत.
आलता, आलता.
शेतकऱ्या मुलगा
आलता.
सगळे शेतकऱ्याचे मुलं आहेत.
येणार आहे.
पण यांना आधार देणं गरजेचं आहे.
लय सहकार्य असतं साहेबांचं.
मी इथं नेता बनून बिलकुल आलो नाही. मी आधी त्यांच्या शेतात गेलोय, त्यांना आधार दिलाय आणि त्यांनी जेव्हा म्हटले की आम्हाला भीती वाटते, तेव्हा म्हटलं आपण साहेबांशी बोलून जाऊ.
तुम्ही म्हणले सुद्धा
आपण काय नेतागिरी करायला थोडी आलो इथं.
आणि कशी भीती घातली माहितीये का?
आमची अपेक्षा एकच आहे की
ती घावला आणि तुमच्यावर उरपाटी केस होती, तुम्ही अडकत आहोत असं सांगतात माणसं. तसं होऊ शकतं का साहेब?
नाही, तसं नाही होत.
आणि ह्यानी जर गुन्हा दाखल केला तर ह्यासनी मारू शकताय का ते माणूस?
आणि ज्या व्यक्तीने आता यांचा ज्यांच्या संशय त्या व्यक्तीचे काय म्हणतात ना, राजकीय वरदहस्त असल्यामुळे अडचण येऊ शकते, तर तुम्ही ते तुमच्यावर तर ते येणारच नाही, मला
असं नाही ना?
या बाबतीत काय
ते तेच पण कारण हा शेतकरी आहे आणि शेतकरी म्हणजे जगाचा
या बाबतीत काय, या बाबतीत काय? जे आहे आम्हाला तपासात जसं सापडेल, सापडणार म्हणजे सापडणार ते शोधणारच आहे. त्याच्यावर आम्ही
योग्य कारवाई करून कडक म्हणजे या शेतकऱ्याला आधार भेटेल आणि भविष्यामध्ये अशी अशी विकृती समोर येणार नाही एवढीच अपेक्षा.
नको ना मला त्रास होऊ नका.
नाही नाही नाही, त्रास होणार नाही. मी पण येतो गावात.
मला दुष्काळ आहे.
आणि एकदा तुम्ही शेतीला भेट दिली तर खूप अजून बरं होईल, यांना आधार भेटेल, बाकी काही नाही. तुम्ही तिथं गेल्यानंतर जो करतोय त्याला थोडीशी जरब बसेल.
येऊन जातो मी गावात.
आम्ही थांबतो, ते करून घ्या.
आता बरं वाटतंय का? आता बरं वाटतंय तुम्हाला? तुम्ही घाबरायचं नाही हो, तुमचा पोरगा तुमच्या पाठीशी. तुम्हाला तुम्ही इथंच काय कुठं बी करेल मी तुमच्यासाठीच नाही, अख्ख्या महाराष्ट्र शेतकरी महत्वाचा आहे हो. शेतकरी नाही टिकला ना काही टिकणार नाही या दुनियेत. माणसाला सगळं करता येतं पण जीवनासाठी शेतातच जावं लागतं. रडायचं नाही आहे काही बिलकुल. तुम्हाला मी साहेबांना काय बोललो, साहेब तुमच्या पाठीशी 100% उभा राहणार.
जर कोणी काय झालं तर त्या व्यक्तीलाच केलं असं आम्ही बरं का अण्णा, द्यायचं नाही आता.
घाबरायचं कारण नाही.
आणि काय कोर्टात बिर्टात लय हेरपडा घालायची गरज पडत नसती.
फिर्यादीला दुसऱ्या केलं शेवटी फक्त ह्याला जावं लागतं, तुम्हाला सारखं जावं लागत नाही.
बिलकुल, म्हणजे कामधंदा सोडून बाकी तुम्हाला माहिती आहे का रोज जावं लागतंय.
तसं काही नाही आहे, तुमच्या जागी मी जाईल.
हो
तुमची केस सरकार लढेल, त्यामुळे त्याची काळजी करायची गरज नाही. गंभीर गोष्ट आहे.
लय लय विचार सुद्धा करवत नाही सर,
हे एकाला केले, उद्या 4ला होणार, 10ला होणार, यांना जर नाही भेटलं.
विचार सुद्धा करवत नाही सर.
अहो मी रात्री व्हिडिओ बघितला, मी माझ्या ऑफिसला बसलो होतो, बघितल्या बघितल्याच वाटलं आत्ताच मी निघत होतो. पण आधी सगळी माहिती घेतली, माहिती घेतल्यावर सकाळी व्हिडिओ बनवून टाकला, कालच रेकॉर्ड केला होता, सकाळी टाकला आणि सकाळचे सगळे नियोजित कार्यक्रम तो आता करून घेतले. पोटात कालवलं अक्षरशः. मला तर मी पेरू पिकवतोय, ड्रॅगन पिकवतोय, ते झाडाला थोडंफार काय झालं की ते पोटात कालवतो, इथं तर अख्खं नुकसान केलं.
दादा, शेतकऱ्यांना मुलांना 5 रुपयाचं बिस्किट पुडा मागितलं तर देत नाही.
आणि हजार हजार रुपयाची औषधं आपण फवारतो,
अहो बघा ना, शेतकरी आता माझा वैयक्तिक अनुभव आहे, आमचे वडील शेतीच करतात, शेती करत असताना आमचं दुखत असल्यावर आधी शेतातलं काम उरकणार आणि परत थोडासा वेळ काढून लेकराला दवाखान्यात घेऊन जाणार. हे प्रत्येक शेतकऱ्याची सिच्युएशन आहे. लेकरापेक्षा जास्त तो पिकाला जपतो आणि त्या पिकांमधूनच असं होत असेल तर काय
जपतो, आणि 5-4 वर्ष होत जात आहे, म्हणजे 4 वर्ष
पहिल्या वर्षी तर तुमच्याकडून चुकलं असं आम्ही गृहीत धरतो.
4 वर्ष सहन करणं म्हणजे, आणि तुम्ही घाबरू नका हो, 4 तुम्ही मला मागच्या वर्षी बी आला असतात ना तरी तेव्हाच ठरलं असतं.
तेव्हा त्याला चाल केली नसती करणार.
नाही ना, थांबत नसते.
नाही, आता सध्या बळच आणलंय जास्ती पोलीस स्टेशनला.
घाबरतायत.
20 तारखेला झालं ना, आम्ही 22 तारखेला पोलीस स्टेशनला आलो.
आम्हाला 20 तारखेला माझ्यापर्यंत पोहोचताय ना तरी बी अजून गोष्टी
आतापर्यंत आतमध्ये राहिला असता का? ते थोडं ते आतमध्ये नुसतं वाटलं फवारा नुसतं आलंय नेटकं आणि आमचा माणूस तिथं पुतण्या पोचलाय आणि पळून गेलं, काही फवारलं नाही म्हटलं, नाही फवारलं जाऊ बापडीचं. ते म्हणजे आता उद्यापासून फवारायला जातो आम्ही.
ठीक आहे, पण होईल ते स्टेबल बी होईल, तुम्हाला आधार पण होईल आणि तुम्हाला न्याय पण भेटेल हा विश्वास आहे.
न्याय पण भेटेल.
या महाराष्ट्रातून पोलीस डिपार्टमेंट न्याय देण्यासाठी त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. अजून एक गोष्ट, मी तुमच्यापासून फक्त 70 किलोमीटरवर राहतो. माझ्यावर प्रेम करणारे आजूबाजूचे, मगाशी याला सांगितलं, काहीही होऊ दे, काहीही अडचण आली तर तू उभा राहायचं. तूच नाही, अख्खा महाराष्ट्र उभा करतो तुमच्या पाठीमागे, कारण शेतकरी टिकला पाहिजे. शेतकरी नाही टिकला तर काही नाही.
कधी अडचण तुम्हाला कसं काय वाटलं फोन करा.
काही अडचण नाही. तुमच्या माझा पर्सनल नंबर
आहे माझ्याकडे आहे, माझ्याकडे.
तुमच्याकडे आहे, त्याच्याकडे पण घाबरायचं नाही आणि वाघासारख्या तू एखाद्याला काढून करायचं असतं. आपल्यावरच अन्याय होतोय केवढं सांगतो. त्यामुळं घाबरायचं कारण नाही.
आपल्यावर अन्याय झाला आणि आपणच घ्यायचं, आपण कुठला न्याय झाला?
तुमच्या पाठीमागे किती उद्या अजून जमा
तेव्हा तुम्हाला अन्याय ह्या गोष्टीत आम्ही मोकळं सोडणार नाही.
आणि मी अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीमागे उभा आहे.
आणि त्यांना सांगितलं.